कोकणातील राजापूर तालुक्यामध्ये नाणारमध्ये उभारण्यात येणाऱ्या तेलशुद्धीकरण प्रकल्पाच्या विरोधात Shivsena आक्रमक झाली आहे. या नियोजित प्रकल्पासाठी नेमण्यात आलेल्या सुक्तांकार समितीचे कामकाज शिवसेनेकडून काल थांबवण्यात आलं. तर आज कोकण रिफायनरी प्रकल्प विरोधी संघर्ष संघटनेच्या कोअर कमिटी सदस्यांनी मुंबईमध्ये मातोश्रीवर Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. भाजपशी युती संदर्भात चर्चा करण्यापूर्वी प्रकल्पाच्या भूसंपादनाचा अध्यादेश रद्द करण्याबाबत शिवसेनेनं आग्रह धरावा अशी मागणी प्रकल्पग्रस्तांनी केली आहे.
Shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची मुलाखत संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्वांनी घेतली आणि Shivsena पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये नाणार रिफायनरी मी होऊ देणार नाही म्हणजे नाही. जो अध्यादेश आहे तो अध्यादेश सुद्धा रद्द करण्याची शिफारस ज्या उद्योग खात्याच्याकडून माननीय उद्योग मंत्री सुभाष देसाई साहेबांनी केलेले आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे ते निर्णयासाठी प्रलंबित आहेत, ते सुद्धा पाठपुरावा करून तो अध्यादेश रद्द करून देण्याचा प्रयत्न करतोय, हा शब्द माननीय उद्धव साहेबांनी आज दिलेला आहे.